शेतकरी बांधवांनो नमस्कार, mahayojnadoot तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत जे आपल्याकडे पंप बसत आहेत, जे शेतकरी या योजनेअंतर्गत फॉर्म भरून जे सोलार पंप बसवण्याच्या तयारीत आहेत, जे सोलार पंप काही शेतकऱ्याचे बसले आहेत, या शेतकऱ्यांसाठी काही या सोलार योजनेची नियमावली आहे, हे नेमके कशा पद्धतीत फिट केले पाहिजेत, बोरवर असताना याचे नियम काय आहेत. मग आता हे नियम म्हणजे सांगण्याचं कारण एकच आहे, एरवी तुम्ही कुठेही बसवा, काही करा, फक्त इन्शुरन्स क्लेम करण्याच्या ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेसच या नियमावलीचं यांनी पालन केलं आहे किंवा नाही हे सगळं पाहिलं जातं. तर हे एक थोडक्यात तुम्हाला याची माहिती असणं आवश्यक आहे, त्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तत्पूर्वी तुम्ही mahayojnadootवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. बघा मित्रांनो, जे आता PM Kusum अंतर्गत जे पंप बसत होते त्यामध्ये ज्यावेळेस सेल्फ सर्वे आणि जॉईंट सर्वे हे पंप कंपनी निवडल्यानंतर होत होते, तर त्यामध्ये काय होतं की आपण फॉर्म भरताना ज्यावेळेस आपण बोरवेल निवडतो, आता बोरवेलसाठीचे हे नियम आहेत, तर बोरवेल निवडतो तर त्यामध्ये आपल्याला बोरवेलची खोली द्यावी लागते, तुमचा बोरवेल किती खोल आहे, त्यानंतर पाण्याची पातळी द्यावी लागते, ती दोन याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये हंगामामध्ये आणि उन्हाळी हंगामामध्ये पाणी जे किती आहे तर ते त्या ठिकाणी आपल्याला नमूद करावं लागतं. आता शासन नियमानुसार जे आहे ते 70 मीटरपर्यंत तुम्हाला 60 मीटर काही देतात, काही 70 मीटर देतात, म्हणजे 210 फुटापर्यंत भांडवल दिलं जातं. त्यामध्ये पाईप आहे, मोटर आहे, वायर आहे आणि दोरी आहे, असं जे काय आहे ते 70 मीटर खोलीपर्यंत तुम्हाला तिथे भांडवल दिलं जातं. परंतु आता बहुतांश शेतकऱ्याचे जे काही बोरवेल आहे तर ते आता 200, 500, 600, 700 फुटापर्यंत त्या ठिकाणी आहेत. मग आता भरपूर शेतकरी म्हणतात की हे मला 600-700 फुटापर्यंत ही मोटर सोडायची आहे, मग तितक्या खोलीपर्यंत कंपनी मटेरियल देईल का? आता काही कंपन्या ज्या आहेत ते इंटरनल काही शेतकऱ्यासोबत संगनमत करून हे खोलीपर्यंत मटेरियल त्या ठिकाणावर देतात सुद्धा. परंतु आता या नियमानुसार काय करतात की कंपन्या त्यांच्या सेफ्टीसाठी आता शेतकऱ्याकडनं स्टॅम्प पेपर लिहून घ्यायला त्यांना सुरुवात केली. पहिली शेतकऱ्याकडून कंपन्या ज्या आहेत ते स्टॅम्प पेपर लिहून घेत होत्या की तुम्ही जर 210 फुटाच्या खाली जर पंप सोडत असाल तर त्या पंपाला उद्या चालून त्याची पाणीफेक नाही झाली, पंपामध्ये काही बिघाड आली, पंप वारंवार जळतोय किंवा मग आणखीन त्याचं काही त्याच्यात प्रॉब्लेम येत आहेत, तर त्याची जी काही सर्वस्वी जबाबदारी आहे ती तुमची आहे, म्हणजे शेतकऱ्याची आहे, कारण कंपनी त्याला कोणत्याही प्रकारची जबाबदार असणार नाही. कारण आम्ही जो पंप दिलाय तो फक्त आणि फक्त तुमचं जे आहे ते 210 फुटापर्यंत चालवण्यासाठीच हा पंप दिला आहे असं ते कंपनी सांगते. परंतु मग आता 210 फुटापर्यंत आपण बोरमध्ये जर पंप सोडला तर सर्वांचं जे पाणी आहे तर सध्याच्या स्थितीत तुरळक शेतकरी जर सोडले तर ते पाणी भरपूर खोलीपर्यंत गेलेलं आहे, कोणाचं 300 फूट आहे, कोणाचं 400 फूट आहे. तर यासाठी मोठ्या स्टेजची म्हणजे मोठ्या हेडची मोटर त्या ठिकाणी आपल्याला हे पंप त्या ठिकाणी आपल्याला त्या मोटरवर टाकावा लागतो. मग अशा वेळेस जे आहे ते इन्शुरन्स वगैरे क्लेम होतात का?
मग या जे आपण खोल टाकल्याच्या नंतर आपल्याला जे आपण इन्शुरन्समध्ये बसतो तर हे सगळं चालतं का? तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये जॉईंट सर्वेच्या वेळेस जर आपण ह्या सगळ्या गोष्टी जर त्याच्यामध्ये नमूद करीत असेल, जर तुमच्या तुम्ही जो डाटा त्यावेळेस भरताना नमूद करत असतील, बोर 400 फूट आहे, 500 फूट आहे आणि हे जर तुम्ही तिथे टाकत असाल आणि तुम्ही तेवढा हेड त्यावेळेस तर त्यांच्याकडून घेत असाल तर एक GR नुसार, एक नियमानुसार याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा तुमचा इन्शुरन्स तिथे क्लेम होणार नाही. ही एक स्पष्ट गोष्ट तुमच्या ध्यानात असू द्या. यावर कंपनी आता सध्या तर कंपन्या तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं तिथे लिहून घेत नाहीत, कोणत्याही प्रकारचा तुम्हाला पूर्वसूचना त्यामध्ये देत नाहीत, परंतु एक असं स्पष्ट आहे, एक प्रसंग घडलाय, एक प्रॉब्लेम आलाय, त्यामुळे एक व्हिडिओ या ठिकाणी हा टाकतोय मी. तर याच्यामध्ये 210 फुटाच्या वर, म्हणजे आता शासनानं नवीन नियमानुसार सांगितले की बुवा खोलीपर्यंत तुम्ही ते बूस्टर पंप लावू, खोलीपर्यंत पंप देण्याचे आम्ही प्रयत्न करू, पण ते कधी आता इथून पुढे GR निघतील आणि त्याबद्दलचं जे काही शासनाच्या मार्फत जी घोषणा होईल त्यापुढं जे आहे तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत इन्शुरन्समध्ये बसतील. परंतु सध्याही कंपनीचं काय झालेलं आहे की कंपनीचे लोक जे येतात ते कोणीतरी लोकल लोक येतात, मुलं येतात, ते पंप फिट करून जातात, कोणत्याही प्रकारच्या शेतकऱ्यांना जे आहे तर याबद्दलची माहिती त्या ठिकाणी देत नाही. परंतु जे आहे ते नियमानुसार 210 फुटाच्या खाली पंप हा सोडणे नाही आणि त्याखाली जर असेल, त्याखाली जर सोडत असाल, जर प्रॉब्लेम येत असेल तर ही जबाबदारी पूर्णपणे ही शेतकऱ्यावर आहे. मग अशा वेळेस आता शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय? आता एक सल्ला म्हणून एक विषय असा आहे की तुम्ही हेड वाढून जरी घेतला पंपाचा, त्या ठिकाणावर हेड ज्यावेळेस तुम्ही समजा तुमचा बोर 400 फूट आहे, तुम्ही 100 मीटरचा 150 मीटरचा हेड जरी त्या ठिकाणावर घेत असाल तरी तुम्ही ज्यावेळेस पंप बसवता त्यावेळेस तुम्ही पूर्णपणे 210 फुटापर्यंतच तो पंप सोडा, तसंच डिटेल तुम्ही त्या ठिकाणावर देऊ शकता. त्यानंतर तुमच्या सल्ल्याने म्हणजे तुमचं जसं पाणी खोल जाईल तशा पद्धतीत तुम्ही जो आहे स्वतःच्या रिस्कवर पंप हा बोरमध्ये खाली सोडू शकता, म्हणजेच तुम्हाला तो पंप त्या ठिकाणावर सोडता येतं. परंतु ज्यावेळेस तुम्हाला गरज नाही, खोलीपर्यंत पंप चालवण्याची गरज नाही, त्यावेळेस तुम्ही तो पंप पुन्हा 210 फुटापर्यंत 150 फुटापर्यंत त्याला वर आणून ठेवा. म्हणजे एकंदरीत जर तुमचा काही पंपाला प्रॉब्लेम आला, जर भविष्यामध्ये पंप बिघडला तर त्याच्यामध्ये जे आहे तर तुम्हाला जो काही शासनाच्या माध्यमातून, जो काही कंपनीच्या माध्यमातून जी वॉरंटी आहे तुमची, जो इन्शुरन्स त्या ठिकाणी दिला जातो तर त्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. असं एक तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्या ठिकाणावर जे आहे ते इन्स्टॉलेशन तशा पद्धतीचा त्याचा वापर तुम्ही करू शकता. आता विषय आहे शासन नियमाचा. आता शासन तर प्रत्येक गोष्टीसाठी नियम घालून देतं, शासनच कोणत्या नियमानुसार ते त्या ठिकाणी काम करत नाही, मग आपण तरी शेतकऱ्यांना तरी कुठं ते नियमानुसार काम करता येणार आहे? कारण आपण जर 210 फुटावर जर मोटारी सोडून बसलो तर त्याच्यातून काहीच निघणार नाही त्यामध्ये, कारण आता पाण्याच्या पातळ्या एवढ्या साऱ्या खोल गेलेल्या आहेत.
तर बघायचं झालं तर काय काय शेतकऱ्याचे जे आहे ते 1000 फुटापर्यंत बोर त्या ठिकाणी त्यांनी केलेले आहे, त्यातूनही त्या शेतकऱ्यांना पाणी एक मोजकंच पाणी आहे. शक्यतो आणखीन एक त्याच्यावर विषय आहे, आता भरपूर शेतकऱ्याच्या माध्यमातून विचारलं जातं की बोरवरचा पंप आपण किती खोलीपर्यंत टाकू शकतो. बघा मित्रांनो, शक्यतो सोलार पंपाच्या बाबतीमध्ये जर बघायचं झालं तर याच्यामध्ये जे असतं ते व्होल्टेज वगैरे कमी असतं, कारण बोरवरचे जे पंप आहेत बोरवर जर तुम्ही टाकत असाल तर याच्यामध्ये खूप कमी प्रमाणावर तुम्हाला आउटपुट मिळेल. त्याचं पाणी जे आहे ते म्हणजे तुम्ही म्हणसाल की मी बोरवर पंप लावून त्यांनी पाणी देईल शेताला, तर हे पॉसिबल होणार नाही ही गोष्ट, कारण याच्यामध्ये जे आहे ते पाणी एकदम कमी प्रमाणात मिळणार आहे. ते छोट्या HPचे तर बिलकुलच नाही. 3 HPचा जर पंप असेल तर 100-90 फुटापर्यंत 150 फुटापर्यंत त्या ठिकाणी चालू शकतो. 5 HPचा पंप असेल तर साधारणतः 200, 250, 300 फुटापर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला चालवता येईल आणि 7.5 HPचा पंप असेल तर 400 फुटापर्यंत तुम्हाला चालवता येईल. तेही तुम्हाला कुठेतरी बाजूला विहिरीमध्ये पाणी साठवून एक करून तुम्हाला जे आहे ते त्या ठिकाणावर शेत जे आहे ते भिजवता येईल. मग ज्या शेतकऱ्यांना आणखीन खोलीवर सोडायचं असेल तर त्या शेतकऱ्यांनी जे आहे ते त्याचे वरचे पूर्णपणे स्टेज आहे तो चेंज करावा लागेल, पाईप चेंज करावा लागेल. ह्या सगळ्या गोष्टी चेंज करून जे आहे तर तो पंप जितका पाहिजे तेवढा तुम्हाला खोलीपर्यंत तुम्ही सोडवू शकता. एकंदरीत 3 HP pump जर बघायचं झालं तर 400 फुटाच्या खाली तुमचा अजिबात चालणार नाही. तुम्ही चांगलं पाणी मिळण्यासाठी 150 फुटापर्यंत सोडू शकता. 1 इंची पाणी मिळवण्यासाठी जर तुम्हाला साधारण कमीच पाणी पाहिजे असेल तर तुम्ही 400 फुटापर्यंत सुद्धा त्याला स्टेज वाढवून तुम्ही सोडू शकता खाली. आणि 5 HPचा पंप आहे 500 550 फुटापर्यंत 1 इंची पाईपलाईन, 1 इंची 1.5 इंची पाईप लावून त्या ठिकाणी डिलिव्हरी पाईप लावून तुम्ही खोलीपर्यंत सोडू शकता. एकंदरीत चांगलं पाणी जर मिळवायचं असेल तुम्हाला तर 300 फुटापर्यंतच त्या ठिकाणी तुम्ही तो पंप ठेवा. वेगळा हेड जे आहे ते तुम्हाला विकत घ्यावा लागतो, सर्व भांडवल जे आहे ते तुम्हाला विकत घ्यावा लागतो. व्यतिरिक्त केबल व्यतिरिक्त काही भांडवल जर लावत असाल तर त्या ठिकाणी जे आहे ते कंपनीकडून त्याचा इन्शुरन्स वगैरे क्लेम होण्यात वॉरंटीसाठी कंपनीवाले लोक तुम्हाला परेशान करू शकतात, ह्या तुम्हाला भानगडी तिथे येऊ शकतात. एकंदरीत 7.5 HPचा पंप जो आहे तो 700 फुटापर्यंत 750 फुटापर्यंत 1 इंची 1.5 इंची डिलिव्हरीपर्यंत चालू शकतो. एकंदरीत 400 फुटापर्यंत हो चांगल्या पद्धतीत तो काम करू शकतो. जेवढं तुम्हाला 210 फुटाच्या खाली मटेरियल टाकायचं आहे तेवढं तुम्हाला स्वतःच्या रिस्कवर टाकावं लागणार आहे आणि स्वतः त्याचा जे काही आहे ते जो खर्च लागेल तो खर्च त्या ठिकाणावर भरावा लागणार आहे. आता काही कंपन्या जे देतात, तुमच्या संगनमतान जर कंपन्या देत असतील तर वेल अँड गुड आहे, चांगलंच आहे. कंपन्यांनी मटेरियल द्यायला पाहिजे शेतकऱ्याला, हेही आमचं एक मत आहे. ही जी माहिती होती त्याच्या व्हिडिओमधून जे आहे ते माहिती देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.